लग्नात बुंदी वाटणं हे लोकप्रतिनिधींचं काम नाहीये, असा अप्रत्यक्ष टोला माजी खासदार Sujay vikhe यांनी खासदार निलेश लंके यांना लगावलाय. अकोळनेर येथे माजी खासदार Sujay vikhe पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले आणि आमदार काशीनाथ दाते यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना माजी खासदार Sujay vikhe पाटील यांनी विद्यमान खासदार निलेश लंके यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. लग्नात बुंदी वाटणं किंवा इतर किरकोळ कामं करणं हे लोकप्रतिनिधींचं काम नाहीये. लोकप्रतिनिधींचं मूळ काम म्हणजे रोजगार निर्माण करणं, महिलांना सुरक्षित ठेवणं, पायाभूत सुविधा उभारणं आणि समाजाच्या विकासावर लक्ष केंद्रित करणं हे आहे, असं मत मांडून मी ॲक्टिंग करणारा नेता नाही, मी माझ्या कामातून बोलतो असं स्पष्ट करून जनतेला योग्य अपेक्षा ठेवण्याचं आवाहन त्यांनी केलंय. तसेच विकासाच्या दिशेनं काम करण्याचं आश्वासनही Sujay vikhe यांनी जनतेला दिलंय. Bureau report, news today 24.